Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील अडगाव जहूर येथील शेतकरी रमेश शिंदे यांच्या चार एकर मका पिकावर Nano Urea आणि TAG E M B O Z या कंपनीच्या औषधांची फवारणी केल्यानंतर काही तासातच हिरवीगार मका पिके काळी पडून जळून गेल्याचा आरोप करण्यात आला आहे. रमेश शिंदे यांनी हे औषध जाधव बंधू कृषी सेवा केंद्र, बोलठाणा, तहसील नांदगाव, जिल्हा नाशिक येथून अधिकृतपणे विकत घेतले होते. पिके कर्जावर लावली होती. आता हे संपूर्ण नुकसान झाल्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहे. प्रशासनाने पंचनामा केला असला तरी तातडीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी आणि गावकऱ्यांनी केली आहे. maharashtra T V twenty four करिता डॉक्टर निलेश पवार, छत्रपती संभाजीनगर.
आज मी आडगाव जेहूर अ, गट नंबर एकोणसाठमध्ये उभा आहे माझ्या शेतामध्ये. तर आपण बघू शकता, इथे सगळीच मक्का पूर्ण जळाली, सगळं शेत पूर्ण काळं झालेलं आहे. तरी अ, संबंधित कृषी अधिकारी व दुकानदार अ, जाधव कृषी सेवा केंद्र बोलठाण, अ, म्हणजे अ, जाधव म्हणजे त्या कृषी सेवा केंद्राच्या चालकाचं नाव अ, अर्चना समाधान जाधव यांच्याकडून मी संबंधित औषध आणलं होतं. Nano Urea इमामॅक्टिन या औषधाने पूर्णपणे माझी मका जळाली, तरी पण तो व्यक्ती अ, अद्यापही म्हणतो की यांनी झालेलं नाही आहे आणि अ, मी दुसरं काही मारलेलं नाही. सगळ्या पाहणी करून गेले असतं. तालुका कृषी अधिकारी शिरसाट साहेब, सौंदाणे साहेब, अ, मंडळ कृषी अधिकारी आणि आमचे चि भटेसिंग चित्ते साहेब हे सर्वच पाहणी केले. सरपंच, पोलीस पाटील, ग्रामस्थ सगळ्यांनी पाहणी करून गेले व तरी अद्याप मला पंचनामाही त्यांनी दिला नाही. आणि मला असं वाटतं का हे सर्व लोक मॅनेज झाले आणि एक शेतकऱ्याला हे मदत करायला कुठंही कोणी तयार नाही आहे आज. आणि मला अ, कृषी अधिकारी आणि हे म्हटले दोन दिवसात तुम्हाला देतो, आज चारही दिवस उलटून गेले तरी मला पंचनामाची प्रतही भेटली नाही. आणि त्यानंतर कृषी दुकानदारांनी अ, काहीही मला मदत दिली नाही. आणि मला लवकरात लवकर जर मदत नाही मिळाली तर मला जवळ आता शेवटचाच एक पर्याय उरला आहे का तू ब- आत्महत्या केलं का आत्महत्येचा, बस याच्यावर मी बाकी काहीही करू शकत नाही. पण जर मी आत्महत्या करेल तर माझ्या आत्महत्याला सर्वस्वी जबाबदार हे कृषी सेवा केंद्रावाला जाधव कृषी सेवा केंद्र आणि कंपनी इमामॅक्टिन व Nano Urea मारलेली ही कंपनी व संबंधित सर्व लोक असतील एवढं मी सांगतो.